Maharashtra हे नाव ऐकलं तर काय आठवतं? आपली जन्मभूमी, आपली कर्मभूमी. पण तुम्हाला माहित आहे का की महाराष्ट्र आणि गुजरात एक वेळेस एक सिंगल स्टेट होते? एका मिनिटात महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचा लढा समजवतो. चला तर मग, महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन्ही स्टेट्स एकच नावाने ओळखले जायचे, the Bombay state. तर गोष्ट आहे एकोणीसशे सत्तेचाळीस सालाची. इंडियाला नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं आणि इंडिया पाचशे छप्पन्न प्रिन्सली स्टेट्स आणि सतरा प्रोव्हिन्शियल स्टेट्स मध्ये डिवायडेड होती. तेव्हाचे डेप्युटी प्राईम मिनिस्टर सरदार वल्लभभाई पटेलजींनी सर्वांकडून इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन साईन करून सर्व स्टेट्स एकत्र करून घेतली. पण तेव्हा एक चळवळ सुरू झाली होती, सर्व स्टेट्स आपापला भाषा बोलणाऱ्या पॉप्युलेशन नुसार डिवाइड कराव्या. पोट्टी श्रीरामुलूजींनी आंध्र प्रदेशसाठी आमरण उपोषण केलं, ज्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण आंध्र प्रदेश हा पहिला राज्य झाला इंडियामध्ये ज्याला त्याचं नाव आणि सेपरेट स्टेट म्हणून ओळख मिळाली. मग काय, महाराष्ट्र घडवण्यासाठी आणि बॉम्बेला महाराष्ट्रामध्ये ठेवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र समिती सोबत सर्व पार्टीजनी एकत्र येऊन मोर्चे काढले. एकोणीसशे पंचावन्नचा साल होता, एकवीस नोव्हेंबरचा दिवस होता, ज्यावेळेस सगळे महाराष्ट्रीयन्स इकडे जमले होते ह्याच चौकामध्ये मुंबईला महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आणि महाराष्ट्राला स्वतःचं अस्तित्व मिळवून देण्यासाठी. तेव्हा प्रोटेस्ट वाढला, तेव्हा पोलिसांनी फायरिंग सुरू केली आणि एकशे सहा लोकांनी आपले प्राण गमावले. शेवटी लोकांचं मत ऐकून तेव्हाची गव्हर्नमेंटनी गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन वेगळे राज्य म्हणून स्वीकारले आणि एक मे एकोणीसशे साठ साली आपल्याला आपली ही मातृभूमी महाराष्ट्राच्या नावात मिळाली. त्याच आठवणीमध्ये ह्या चौकाला हुतात्मा चौक असे नाव दिले गेले आहे आणि त्या हुतात्म्यांच्या आठवणीमध्ये हे स्मारक इकडे उभारले गेले आहे. एक मिल कामगार, एक शेतकरी आणि करोडो महाराष्ट्रांचे स्वप्न. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा.